अकोला बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत ग्राम वशिंबा येथे गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेने 9,02,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, 11 मोटारसायकल, मोबाईल, नगदी 32,000 रुपये आणि 52 तास पत्ते खेळणारे 14 आरोपींना अटक करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांना गोपनीय माहितीच्या आधारे उपनिरीक्षक शिंदे व त्यांच्या पथकाने यांना गोपनीय माहितीच्या आधारे रेड टाकून त्यांनी 14 आरोपींना अटक करून त्यांच्यावर कलम जुगार महाराष्ट्र अधिनियम 4-5 अशा प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले. आरोपींचे नावे फैजल खान, राजीव खान, मोहम्मद हमीद पैलवान, शाहिद खान, देवानंद मेहंगे, भूषण वानखडे, अमोल वानखडे, विकी पाटील, निलेश तरुका माने, अरविंद गवई असे आरोपींचे नावे असून सदर अवैध धंदे हे बीट जमादार राठोड यांच्या आशीर्वादाने चालत असल्याचे जनसामान्य नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. कर्तव्यदक्ष ठाणेदार मनोज केदारे या बीट जमादारावर कोणती कारवाई करते याकडे वाशिंबा परिसरातील नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.